सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जयकारा वीर बजरंगी, जय श्रीराम, जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती श्री sambhaji maharaj की, छत्रपती श्री शिवाजी महाराज, रामगिरी महाराज की.
माजी खासदार एमआयएमचे नेते imtiyaj jalil व त्यांनी जमवलेल्या जमावानं जाणीवपूर्वक chhatrapati संभाजीनगर असा उल्लेख असलेल्या नामनिर्देशन फलकास काळे फासून chhatrapati sambhaji maharaj यांचा अपमान केल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने करण्यात आला असून imtiyaj jalil व त्यांनी जमवलेल्या जमावाच्या सदर कृत्यामुळे देशाची एकता आणि एकात्मता धोक्यात आली असून धार्मिक तणावाचं वातावरण निर्माण होत असल्याने imtiyaj jalil व त्यांच्या समर्थकांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस व तालुका पोलिसांना देण्यात आलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यासाठी शहर पोलीस ठाण्यासमोर हिंदुत्ववादी संघटनांकडून ठिय्या देण्यात आला होता. माजी खासदार एमआयएमचे नेते imtiyaj jalil यांनी काही दिवसांपूर्वी तिरंगा संविधान रॅली काढली होती. छत्रपती संभाजीनगर ते मुंबईपर्यंत सदर तिरंगा रॅली सदर तिरंगा संविधान रॅली काढण्यात आली होती. सदर मार्गातील अनेक ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख असलेल्या फलकांवर जलील समर्थकांनी जाणीवपूर्वक काळे फासून chhatrapati sambhaji maharaj यांचा अपमान करून हिंदूंच्या भावनांना ठेच पोहोचविण्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने imtiyaj jalil व त्यांच्या समर्थकांवर केला आहे. छत्रपती संभाजीनगर नामनिर्देशित फलकांचं केलेलं जाणीवपूर्वक नुकसान व महामार्गावरील टोल न देण्याचे केलेले कृत्य हे देखील कायदेशीर कारवाईस पात्र असल्याचं हिंदू संघटनांचं म्हणणं असून imtiyaj jalil व त्यांच्या समर्थकांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी हिंदू संघटनांच्या वतीने पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना दिलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव उपस्थित होता.
जलील याने चार पाच दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई येथे हा जो मोर्चा काढला, त्या मोर्चादरम्यान हायवेवरती जेवढे पण छत्रपती संभाजी महाराजांचे फलक होते किलोमीटरचे, त्या जी एम आय एमच्या जिहाद्यांनी त्या छत्रपती संभाजीनगर या नावावरती काळे फासले आणि त्या फलकांची ना तोडफोड केली आहे. ही तोडफोड म्हणजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला काळं फासणं म्हणजे सकल हिंदू समाज आणि शिवशंभू भक्तांच्या तोंडाला काळं फासण्यासारखं आहे आणि या सकल हिंदू समाजाच्या सर्वांच्या भावना दुखावल्या गेले. आमची प्रशासनाला नम्र विनंती, आत्ता आम्ही इथं इम्तियाज जलीलवर गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहेत आणि प्रशासनाने आत्ताच्या आता लवकरात लवकर इथं गुन्हा दाखल करून घ्यावा. तसेच या आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यामध्ये या हरामखोर इम्तियाज जलीलच्या विरोधात सर्व शिवशंभू भक्त सकल हिंदू समाजाच्या वतीने गुन्हा दाखल होणार आहेत. तरी आम्ही शहरामध्ये पण आणि तालुक्यामध्ये पण दोन्हीकडे आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत. आणि त्या भडव्या इम्तियाज जलीलला एक इशारा देतोय का पुन्हा परत chhatrapati संभाजीनगरच्या नावाला हात जरी लागला तर तुमच्या हात तोडल्याशिवाय राहणार नाही.
जी chhatrapati संभाजी महाराजांच्या नावाला जी काळीमा फासण्याचं जे काम imtiyaj jalil सारख्या भडव्या खासदारांनी जे केलं, त्याचा पहिल्यांदा मी विश्व hindu Parishad bajarang dal म्हणून एक निषेध करतो. आणि विषय दुसरा की जर chhatrapati संभाजी महाराजांचं अस्तित्व संपवणं जर हे तुमच्या मुघलांना, औरंगजेबाला जर जमलं नाही, जे तुमच्या पतींचं नाव, छत्रपतींची धोरणं आणि छत्रपतींचं शासन हे तुमच्या कित्येक पटीने मोठं आहे, तुम्ही त्याला काळा काळ्या कलरने तुम्ही ते पुसू शकत नाही. छत्रपती आमचे दैवत आहेत. आणि शेवटचे जाता आता एकच सांगून जातो का जर छत्रपतींच्या नावाला किंवा छत्रपतींच्या विचाराला धक्का लावण्यात जर काम जर imtiyaj jalil करत असेल तर त्याला विश्व hindu Parishad महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही. आणि जर त्याची ताकद असेल, जर एम आय एमचं कोपरगाव शहरात, कोपरगाव तालुक्यात, नगर जिल्ह्यात वर्चस्व असेल तर त्यांनी कोपरगाव शहरात यावे आणि खुलेआम आम्हाला सांगावं की chhatrapati शिवाजी महाराज चौकात आम्ही आलो आहे, तुम्ही या, आम्ही तुम्हाला दाखवून देऊ का धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj यांच्या विचारावर चालणारं bajarang dal, धर्मवीर छत्रपती श्री छत्रपती सं शिवाजी महाराज याच्या अनुषंगाने यांच्या शासनाने चालणारं bajarang dal हे काय काय करू शकतं. आम्ही त्याच लहुजी वस्तादांचे रक्ताचे वंशज आहोत. आम्ही तुम्हाला दाखवून देऊ दानपट्टा कसा चालवायचा असतो. थांबतो. जय श्रीराम.
चार पाच दिवसापूर्वी chhatrapati संभाजीनगरहून जो मोर्चा काढला त्या हरामखोरांनी, तो imtiyaj jalil माजी खासदार, त्याच्यावर पहिले गुन्हा दाखल करा. कारण त्यांनी जो मोर्चा काढला, समृद्धीने जो मोर्चा घेऊन गेला, त्याच्यावर ज्या पाट्या लावलेल्या होत्या chhatrapati sambhaji maharaj नगर, तर त्या हरामखोरांनी त्यांना त्यांच्या माणसांना आदेश दिले, ते नावं पुसून टाकले त्यांनी. याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर अन्याय काही दिवसांनी काही दिवसांनी नाही, एक दोन चार दिवसातच आम्ही कोपरगाव शहर बंद ठेवू.
अ, माजी खासदार एम एमचे जलील यांनी अ, मुंबई येथे जो मोर्चा काढला होता, धर्मवीर संभाजी महाराज यांचे जे फलक होते त्या फलकाला त्यांनी विटंबना करून हिंदूंची धर्मभावना दुखावली आहे. तर आमची एक मागणी सकल हिंदू समाज व शिवशंभो संघटना म्हणून की याच्यावर गुन्हे दाखल झाले, जेही लोक जिहादी असन त्यांनी ही कारवाई केली आहे तर यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, नाही तर अन्यथा जेही स्टाईलमध्ये कळन या लोकांना त्या प्रतिउत्तर आम्ही द्यायला तयार आहे. आणि आणि असं समजू नये की त्यांनी की तुम्ही केलं म्हणजे आम्ही शांत बसू, आम्हाला पण प्रतिउत्तर देता येतं. जय श्रीराम.
imtiyaj jalil या नालायकाने काढलेल्या त्या मोर्चादरम्यान धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं जे नाव पुसून नाव पुसून जे हिंदुत्ववादी सर्व विचारधारांच्या ज्या भावना दुखावल्या आहे त्याने नाव पुसून प्रतिमा पुसली जात नाही हे त्याला कळावं, त्यावर लवकरात लवकर प्रशासनानं गुन्हा दाखल करावा. या सर्व मागण्यांसाठी आम्ही आज सकल हिंदू समाज कोपरगाव त्याचा निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहेत. लवकरात लवकर या इम्तियाज जलीलवर गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा याचे प्रत्युत्तर लवकरच मिळेल.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.